मी आत्ता व्हिएतनाम येथील जे प्रसिद्ध सिटी त्या शहरामधील एका मंदिरामध्ये आहे. माझ्या मागे एक सुंदर मूर्तीचा फोटो आहे. म्हणजे आपल्याकडे ज्या पद्धतीने मंदिरं असतात तशाच पद्धतीने व्हिएतनाम या देशामधलं हे प्रसिद्ध मंदिर आहे. नाव
Magic
मॅजू देवीचं हे मंदिर आहे आणि हा माझा गाईड आहे आणि तो मला सांगतो की नेमकं
is considered as the real characters in the Song Dynasty in China.
Okay.
She has the magical abilities to release her soul and fly on the ocean, rescue anyone who got the accident on the ocean.
आपल्याकडे जशी मंदिरांची हिस्ट्री असते तशीच या देवीची ही हिस्ट्री आहे आणि आपण ती आता मंदिरामध्ये पूर्णतः पाहतो. म्हणजे आपण जर बघितलं तर हे सगळे भक्त मंडळी जी आहे ही कशा पद्धतीने प्रार्थना करण्यासाठी म्हणजे विविध देशामधून ही लोकं सगळी आलेली आहेत. सगळे देश म्हणजे वेगवेगळ्या देशामधनं ही लोकं इथे प्रार्थना करण्यासाठी आलेली आहेत. हे व्हिएतनामचं प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आपण जर बघाल तर विविध देशांमधली लोकं ही प्रार्थना करण्यासाठी आलेली आहेत.
Yeah, yeah. Here is other one. Yeah, and the people here, the basic careers of the Chinese people in Vietnam, they were trader.
तो सांग ना, मराठीत बोल ना.
So they have the strong belief, strong faith in this God.
Okay.
Yeah, they pray him
तू मराठीत बोल रे बावळ्या, बोल ना तू.
the fifth in their business.
They pray for their wealth.
Yes.
मराठीत नाही मला मी इंग्लिशमध्ये बोलतो तेवढं फक्त घ्यायचं होतं मला. मराठीत नाही बोलणार मी.
मला
मी ते त्याशी इंग्लिशमध्ये बोलतो ना, तुम्ही बोला.
व्हिएतनामच्या हो ची मिन्ह सिटीमध्ये आम्ही आहोत आणि इथे ज्याला आपण संपत्तीची देवता ज्याला म्हणतो, ती संपत्तीची देवता आहे, म्हणजे गॉड ऑफ वेल्थ, संपत्तीची देवता आहे, पैशांचा देव हा इथे विराजमान झालेला आहे. आणि म्हणजे श्रद्धा अशी या देवाचं दर्शन घेतल्यानंतर पैशांचा आपल्याला काही कमी पडत नाही असं इथे सांगितलं जातं. आपल्याकडे जशा बऱ्याचशा श्रद्धा आहेत, म्हणजे आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर नेमकं काय करतो, इथे बघा व्हिएतनाममध्ये ह्या ज्या उदबत्ती लावलेली आहे म्हणजे ही 4 ते 5 दिवस सतत जळत राहते. म्हणजे आपण इथे बघूया त्या कशा पद्धतीने भक्त लोक इथे केलं जातं. हे भक्त लोक ही अगरबत्ती जी आहे या पद्धतीची, ती अगरबत्ती ते पेटवत आहेत. आणि आता हे बघा कसे लावतील आणि त्यांचं नाव लिहून त्यावर ते जर आपण बघितलं तर आता त्यांनी ती लावायला लावलेली आहे. आणि 4 ते 5 दिवस ही सतत ही पेटती राहते. इथे व्हिएतनाममध्ये ह्या प्रसिद्ध मंदिरात विविध देशातली लोक ही इथे आलेली दिसतात. त्याच्यामध्ये त्यांची श्रद्धा म्हणजे आपल्याकडे जशी लोकांची श्रद्धा आहे तशी श्रद्धा या लोकांची आहे, या देवीवरची आहे. आणि मोठ्या प्रमाणावर भक्त या मंदिरात येत असतात.
Alors, les Chinois, une fois qu'il avait construit ce temple, il avait décidé de choisir une date dans l'année pour fêter la fête de la Dame Céleste, le 23e jour du 3e mois lunaire.
समोर नाही.
Avant l'année 75, c'était la plus grande fête de la communauté. À chaque fois qu'il s'arrive de cette fête-là, ils font sortir l'autel de la Dame, ils mettent sur un palanquin et font un processus qui se balade autour du quartier.
To the Mazu Temple, yeah, oldest Chinese temple in Ho Chi Minh City. And it was built in the 1780s by the first Chinese community who came to Vietnam. And
पुढे त्यांच्यावर
in the 17th century, there was the civil war in China, Communist China. So that's why a lot of Chinese people flee away from China. They come to Vietnam as the Vietnamese king of land to live. And here is where they set the.
Bye.
Okay, so welcome to the Mazu Temple, which is the oldest Chinese temple in Ho Chi Minh City. Was built in around 1780s. Yeah, which is more than 250 years ago by the Chinese, the first Chinese community who came to Vietnam.
एक एक
Yeah.